नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 41 मुनींना मोक्ष प्राप्ती शिवमहापुराण महात्म्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, ब्रह्माजींच्या सांगण्यावरून नैमिषारण्यातील मुनी मेरू पर्वताच्या दक्षिण शिखरावर गेले. तेथे सागरांसारखे एक विशाल सरोवर होते. त्याचे नाव स्कंद सरोवर. त्याचे पाणी अमृतासारखे प्रमाणे स्वादिष्ट, शीतल, स्वच्छ आणि हलके होते. ते सरोवर सर्व बाजूंनी स्फटिकमण्यांच्या शिलाखंडांनी वेढलेले होते आणि सर्व ऋतूंमध्ये फुलांनी बहरणाऱ्या वृक्षांनी आच्छादित होते. त्या सरोवरात शैवाल तसेच लाल, पांढरी, निळी कमळे ताऱ्याप्रमाणे शोभून दिसत होती. पाण्यावरील शुभ्र लाटा ढगांप्रमाणे उचंबळत होत्या. त्यामुळे आकाशातच भूमीवर उतरले आहे असे वाटत होते. त्या सरोवरापाशी जाण्यासाठी सुंदर घाट आणि पायऱ्या होत्या. तेथील भूमी निळ्या शिळांनी युक्त होती. त्यामुळे सर्व दिशांनी ते सरोवर फारच शोभिवंत, रमणीय आणि मनोहर दिसत होते. तेथे अनेक लोक स्नान करत होते आणि अनेक लोक स्नान करून बाहेर येत होते. त्यांच्यापैकी कोणी जटाधारी होते, कोणी शिखाधारी होते, तर कोणी मस्तक मुंडवलेले होते, कोणी श्वेत यज्ञोपवीत तर कोणी उज्ज्वल कौपीन धारण केलेले होते, कोणी वल्कले परिधान केली होती, कोणी भाळावर त्रिपुंड लावलेला होता. वैराग्याने विमल दिसणारे प्रसन्न मुखाचे अनेक तेजस्वी मुनिकुमार सुंदर कलशातून, घटातून, कमंडलूतून तसेच कमलपत्रांच्या द्रोणातून स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी आणि विशेषतः देवपूजेसाठी पाणी आणि फुले घेऊन जात होते. त्या सरोवराच्या तीरावरील पाषाणावर तीळ, अक्षदा, फुले आणि सोडलेले पवित्रके दृष्टीस पडत होती. तेथेच ठिकठिकाणी पुष्पबली दिले जात होते. काही लोक सूर्याला अर्घ्य देत होते, तर काही लोक वेदीवर बसून पूजनादी कर्मे करत होते. त्या सरोवरावर मृग, हत्ती, वृषभादी पशु आणि मयुरादी पक्षी पाणी पिताना दिसत होते. त्याच्या तीरावरील वनराईमध्ये पशु पक्षी स्वच्छंद क्रीडा करत होते. त्यांच्या आवाजात परस्परांशी वार्तालाप करत होते. करडुवा, सारस, चातक आणि कोकिळादी पक्ष्यांचे मधुर कूजन ऐकू येत होते. तेथील फुलांवर भ्रमर गुंजारव करत होते. अशा प्रकारे ते सरोवर आणि त्याच्या भोवती असलेला आल्हादक परिसर पाहून त्या मुनींना अतिशय प्रसन्न वाटले. त्या सरोवराच्या उत्तर तीरावर एक कल्पवृक्ष होता. त्याखाली वज्रशिळेच्या वेदीवर कोमल मृगचर्म अंथरून नित्य बालरूपधारी सनतकुमार बसले होते. ते अविचल समाधीतून नुकतेच उपरत झाले होते. अनेक ऋषीमुनी त्यांची सेवा करण्यासाठी तेथे उपस्थित होते. अनेक श्रेष्ठ योगीश्वर त्यांची पूजा करत होते.
नैमिषारण्यातील मुनींनी त्यांचे दर्शन घेतले. त्यांच्या चरणांना नतमस्तक होऊन नमस्कार केला आणि त्यांच्या आज्ञेने ते स्थानापन्न झाले. सनत कुमारांनी त्यांचे कुशल विचारले. त्यांची आस्थेने विचारपूस केली. मग त्यांच्या आगमनाचा हेतू विचारला. त्या मुनींनी सर्व हकीकत सांगितली. तेवढ्यात आकाशातून दुदुंबीचा मोठा निनाद ऐकू आला. थोड्याच वेळात आकाशात एक सूर्यासारखे तेजस्वी विमान दिसू लागले. त्याच्या चारही बाजूंना दिव्य गणेश्वर होते. त्या विमानात अप्सरा आणि रुद्रकन्याही होत्या. त्यातून मृदंग, ढोल आणि वीणेचा ध्वनी ऐकू येत होता. त्या विमानाला रत्नजडित छत होते. त्या मोत्यांच्या माळांनी शोभून दिसत होते. अनेक मुनी, सिद्ध, गंधर्व, यक्ष, चारण आणि किन्नर गात नाचत नानाविध वाद्यांचा गजर करत त्या विमानाला वेढून पुढे चालत होते. त्या विमानावर वृषभ चिन्हाने युक्त ध्वजपताका फडकत होती. तिचा दंड पोवळ्यांनी जडवलेला होता. ती ध्वजपताका विमानाच्या गोपुराची शोभा वाढवत होती. त्या विमानाच्या मध्यभागी दोन चौऱ्या होत्या. त्यांच्या मध्यभागी रत्नजडित दंड असलेले चंद्रसमान उज्ज्वल छत्र शोभून दिसत होते. त्याच्या खाली दिव्य सिंहासनावर शिलादपुत्र नंदी आपली पत्नी सुयशा हिच्यासह बसला होता. त्याला तीन नेत्र होते. त्याची अंगकांती दिव्य आणि विलोभनीय होती. भगवान शंकरांना आवश्यक कार्याची सूचना देणारा तो नंदी जणू जगतस्रष्टा शिवजींच्या अलंघनीय आदेशाचे मूर्तिमंत स्वरूपच होता. किंबहुना शिवप्रभूंचा संपूर्ण अनुग्रहच त्याच्या रूपाने साकार होऊन तेथे उपस्थित झाला होता. नंदी विश्वेश्वरांच्या गणांचा अध्यक्ष आहे. दुसरा विश्वनाथ आहे. तो शिवजींसारखाच शक्तिमान आणि आयुध म्हणून श्रेष्ठ त्रिशूळ धारण करणारा आहे. त्याच्यात विश्वस्रष्ट्या विधात्याचा निग्रह करण्याचे आणि त्यांच्यावर अनुग्रह करण्याचे विलक्षण सामर्थ्य आहे. त्याला चार हात आहेत. त्याच्या अंग प्रत्यंगातून उदारताच प्रतीत होते. तो चंद्रकोरीने विभूषित आहे. कंठामध्ये नाग आणि मस्तकावरील चंद्र ही त्याची आभूषणे आहेत. तो साकार ऐश्वर्य आणि सक्रिय सामर्थ्याचे स्वरूप आहे. असो, नंदीला पाहून ब्रह्मपुत्र सनतकुमार आणि तिथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषींची मुखे प्रसन्नतेने झळकू लागली. त्याच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. ते आत्मसमर्पण भावाने दोन्ही हात जोडून उभे राहिले. तेवढ्यात विमान खाली उतरले. सनतकुमारांनी नंदीला साष्टांग नमस्कार केला. त्याची मनपूर्वक स्तुती केली. मग त्याला तिथे आलेल्या मुनींचा परिचय करून दिला. तो म्हणाला, प्रभू, हे सहा कुळात उत्पन्न झालेले ऋषी आहेत. यांनी नैमिषारण्यात दीर्घकाळ यज्ञाचे अनुष्ठान केले आहे. ब्रह्माजींच्या आदेशावरून ते तुमच्या दर्शनासाठी आणि सेवेसाठी येथे आले आहेत. ते ऐकून नंदीला परमसंतोष वाटला. त्याने आपल्या कृपादृष्टीने त्या सर्वांचे भवपाश तोडून टाकले. त्यांना ईश्वरीय शैवधर्म आणि ज्ञानयोगाचा उपदेश देऊन तो शिवजींपाशी निघून गेला. असो, सनतकुमारांनी ते सर्व ज्ञान माझ्या गुरूंना व्यासांना दिले. पूजनीय व्यासजींनी ते मला दिले आणि तेच ज्ञान मी तुम्हाला संक्षेपाने सांगितले. त्रिपुरारी शिवजींचे हे पुराण दिव्यरत्नच आहे. हे शिवज्ञान शिवपुराण वेद न जाणणाऱ्या लोकांना, अभक्तांना, नास्तिकांना आणि जे शिष्य नाहीत अशांना कदापि सांगू नये. हे मोहाने अनाधिकारी व्यक्तीला सांगितले तर वक्ता नरकातच जातो. ज्या लोकांनी सेवानुगत मार्गाने या पुराणाचा उपदेश दिला आहे, घेतला आहे, हे वाचले आहे किंवा ऐकले आहे, अर्थात जे लोक या पुराणाचे भक्तिपूर्वक श्रवण पठण करतात त्यांना सुख आणि धर्म, अर्थ, काम प्राप्त होऊन अंती मोक्ष मिळतो. मी तुम्हाला हे पुराण सांगितले आहे. त्याच्या योगाने आपण एकमेकांवर उपकारच केले आहेत. मी संतुष्ट होऊन तुमचा निरोप घेत आहे. तुम्हा सर्वांचे मंगल होवो. श्रोत्यांना आशीर्वाद देऊन सूत निघून गेले. त्यानंतर त्या सदाचारी मुनींनी पूजनीय प्रयाग क्षेत्री नियोजित महायज्ञ पूर्ण केला. विषय कलुषित कलिकाळ आल्याने ते काशी परिसरात निवास करू लागले. तेथे पशुपाशातून सुटण्यासाठी पाशुपत व्रताचे अनुष्ठान केले. या व्रताच्या प्रभावाने संपूर्ण बोध तसेच समाधीवर अधिकार प्राप्त करून त्यांनी मोक्ष मिळवला. व्यास म्हणतात, येथे शिवपुराण पूर्ण झाले आहे. या हितकारक पुराणाला मोठ्या आदराने आणि प्रयत्नाने वाचावे व ऐकावे. नास्तिक, श्रद्धाहीन, शठ, पाखंडी आणि ज्यांच्या मनात शिवजींबद्दल प्रेमभक्ती नाही अशांना याचा उपदेश करू नये. त्याचे एकदा श्रवण केल्याने ते सर्व पाप भस्मसात होते. भक्तिहीन असेल तर त्याच्या अंतःकरणात भक्ती उत्पन्न होते आणि भक्त असेल त्याची भक्ती अधिक समृद्ध होते. याचे दोनदा श्रवण केल्याने उत्तम भक्ती प्राप्त होते आणि तीनदा श्रवण केल्याने मुक्ती सुलभ होते. म्हणून मुमुक्षूंनी याचे वारंवार श्रवण करावे. कोणत्याही उत्तम फलप्राप्तीसाठी या पुराणाची शुद्ध बुद्धीने 5 पारायण करावी. या सेवेने त्या मनुष्याला ते इष्ट फल प्राप्त होते, यात संशय नाही. प्राचीन काळी राजांनी, ब्राह्मणांनी, श्रेष्ठ वैश्यांनी याची 7 पारायणे करून शिवप्रभूंचे दर्शन प्राप्त केले आहे. जो मनुष्य भक्तिपरायण होऊन याचे श्रवण करतो तो इहलोकी सर्व भोगांचा उपभोग घेऊन अंती मोक्ष प्राप्त करून घेतो. हे श्रेष्ठ शिवमहापुराण भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. हे वेदतुल्य, माननीय, भावभक्ती वाढवणारे आणि भोग मोक्ष देणारे आहे.
प्रमथगण आणि आपले दोन्ही पुत्र आणि देवी पार्वती समवेत भगवान शंकर या पुराणाचा वक्ता आणि श्रोता याचे कल्याण करतात. अध्याय 41वा समाप्त. वायवीय संहिता संपूर्ण. श्री शिवमहापुराण संपूर्ण. श्री कृष्णार्पणमस्तू.